नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी आगामी विधानसभा निवडणूक न लढण्याचे स्पष्ट संकेत दिले. माढा विधानसभेच्या रिंगणातून बबनदादांनी माघार घेतला आहे, पण त्यांच्या दोन कट्टर समर्थकांनी त्यांची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. आमदार शिंदे यांचे कट्टर समर्थक सुरेश देशमुख आणि रावसाहेब देशमुख यांनी बुधुनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. देशमुख बुधानीचा शरद पवार गटात प्रवेश हा माढ्यात अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांना मोठा धक्का मानला जात आहे. माढा विधानसभा मतदारसंघातून सलग 6 वेळा निवडून आलेले अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे विधानसभेच्या निवडणुकीतून माघार घेत आहेत. त्यामुळे त्यांनी आपले सुपुत्र रणजित शिंदे यांना माढ्यातून उमेदवारी जाहीर केली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.